सायली गाणं गुणगुणत कपाटातून अभयसाठी ऑफिसला घालून जाणारे कपडे काढत होती. तेवढ्यात टॉवेल गुंडाळलेला अभय दुसऱ्या टॉवेलने केस पुसत बाथरूममधून बाहेर आला. समोर सायलीला पाहताच तो बडबडू लागला. गाणं गुणगुणणारी सायली क्षणात गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावर अचानक उदासी पसरली. अभयने रागाने टॉवेल बेडवर भिरकावला. सायलीने नजर खाली झुकवली. नाश्ता बनवलास का? अभयने मोठ्या आवाजात विचारलं. सायलीने संक्षिप्त उत्तर दिलं. आता माझ्या डोक्यावर बसणार आहेस की खोलीतून बाहेर जाणार आहेस? जा, माझ्यासाठी नाश्ता घेऊन ये. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. अभय रागाने म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. ती काहीही न बोलता गपचूप खोलीतून बाहेर गेली. हॉलमध्ये सोफ्यावर बसून पेपर वाचणारे सायलीचे सासरे प्रकाशराव हे सगळं ऐकत आणि पाहत होते. पण त्यांनी पेपरमागे लपून सगळं माहीत असूनही अनभिज्ञ असल्याचा आव आणला. थोड्या वेळाने अभय तयार होऊन खोलीतून बाहेर आला. टेबलावर ठेवलेल्या नाश्त्याकडे पाहतच तो पुन्हा भडकला. आलू पराठे? सकाळ सकाळी मला एवढं ऑइली खायचं नाही. त्याने रागाने प्लेट बाजूला सरकवली. सायली शांत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर ना राग होता ना नाराजी. ती फक्त उदासपणे सगळं ऐकून तिथून परत निघून गेली. हे पाहून अभयचा राग आणखीनच वाढला. संतापाने त्याने बॅग उचलली आणि डबा न घेताच ऑफिसला निघाला. सायलीने हळूच डोळ्यातलं पाणी पुसलं आणि अभयसाठी हातात डबा घेतला. तिला तसंच उभं राहिलेलं पाहून प्रकाशराव म्हणाले, सूनबाई, डबा ठेव. मी घेऊन जातो. मला तिथेच एका कामानं जायचं आहे. सायलीने मूकपणे मान हलवली आणि घरातलं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी निघून गेली. सायली आणि अभयचा प्रेमविवाह होऊन चार वर्षं झाली होती. एक वर्षांपूर्वी तिने जुळ्या मुलांना जन्म दिला होता. गरोदरपणातच त्यांच्यात भांडणं सुरू झाली होती आणि मूल झाल्यानंतर दुरावा वाढत गेला होता. प्रकाशराव अभयच्या ऑफिसमध्ये पोहोचले. त्यांना पाहून अभय म्हणाला, बाबा, तुम्ही एवढा त्रास का घेतलात? मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाल्लं असतं. प्रकाशराव हसत म्हणाले, हो, माहीत आहे. पण आज मला या बाजूला काही महत्त्वाचं काम होतं आणि तुझ्याशी थोडं एकांतात बोलायचं होतं. अभयने त्यांच्या बोलण्याकडे पाहत विचारलं, तुम्ही सकाळी सांगितलं असतं तर मी संध्याकाळी घरी येताना तुमचं काम केलं असतं आणि आपण घरीही बोलू शकलो असतो. प्रकाशरावांनी अभयचं बोलणं मध्येच थांबवत म्हटलं, घरात हे बोलणं होऊ शकत नाही. म्हणूनच डब्याच्या निमित्ताने इथे आलोय. या निमित्ताने काही गोष्टी स्पष्ट होतील.
तू तुझ्या व्यस्त वेळेतून थोडा वेळ तुझ्या वडिलांसाठी काढू शकतोस ना? अभय थोडा अस्वस्थ झाला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही हे काय बोलताय? तुमच्यासाठी तर माझ्याजवळ नेहमीच वेळ आहे. तुमचा मुलगा तुमच्या सेवेसाठी नेहमी हजर आहे. चला, सांगा काय सांगायचं होतं तुम्हाला? अभयने प्रकाशरावांना जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये नेलं. दोघं खुर्चीवर बसले. अभय म्हणाला, बोला बाबा. प्रकाशराव शांतपणे म्हणाले, तू कसा आहेस बाळा? अभय गोंधळला, म्हणजे हा कसला प्रश्न आहे बाबा? मी एकदम बरा आहे. मला काहीही झालेलं नाही. तुम्ही रोजच मला पाहताय ना? त्याने स्वतःला सावरत उत्तर दिलं. पण प्रकाशरावांच्या या साध्या प्रश्नाने अभयच्या मनात वादळ उठलं होतं. प्रकाशराव पुढे म्हणाले, आणि सूनबाई कशी आहे? अभयने वैतागून उत्तर दिलं, बाबा, हा काय प्रश्न आहे? सगळे तुमच्या समोरच राहतात. तिला काहीही झालेलं नाही. जशी होती तशीच आहे. प्रकाशराव हलकेच हसले, चुकीचं उत्तर, अभय. सूनबाई जशी होती तशी राहिली नाहीये. कारण मला अजूनही आठवतंय, तूच सायलीची आणि माझी पहिल्यांदा भेट घडवून आणली होतीस. त्यावेळी तिच्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि उत्साह होता. ती नव्या संसारात आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर कायम हसू असायचं. तिच्या हसण्याने आणि प्रेमळ बोलण्याने घरभर आनंद भरून राहायचा. सूनबाईमुळे माझ्या आयुष्यात मुलीची कमी भासली नाही. पण आता? आता ती सतत उदास असते. घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडते, पण तुझ्याशी जसे आधी बोलायची तसं आता बोलत नाही. जसं आधी हसायची तसं आता नाही हसत. वेळेनुसार सायलीमध्ये खूप बदल झालाय. आता काहीही पहिल्यासारखं राहिलेलं नाही. अभयने उपहासाने हसत उत्तर दिलं, अच्छा, म्हणजे आता मॅडम तुमचीही नीट काळजी घेत नाहीये. आत्तापर्यंत फक्त माझ्या आवडीनिवडींकडे दुर्लक्ष करत होती. पण आता तर मी या बाईला पूर्णपणे वैतागलो आहे. यावर काहीतरी मार्ग काढायलाच हवा. अभयच्या मनातल्या सगळ्या निगेटिव्ह भावना एकाच वेळी स्फोट झाल्यासारख्या बाहेर पडल्या. त्याने आपल्या मनातील कडवटपणा प्रकाशरावांसमोर मोकळा केला. प्रकाशराव मात्र शांत होते. त्यांनी पूर्ण धैर्याने आणि लक्षपूर्वक अभयचं बोलणं ऐकलं आणि मग गंभीर आवाजात विचारलं. आणि तू? तू बदलला नाहीस का? खरं सांग, तू अजूनही तसाच आहेस का? अभय चमकला. प्रकाशराव पुढे म्हणाले, तू अजूनही सायलीबद्दल माझ्याशी तसंच खोटं बोलतोस का? तू कधी माझी काळजी घेतोस? सांग बरं, माझं औषध किती शिल्लक आहे? माझी शुगर लेव्हल आणि बीपी किती आहे? अभय निरुत्तर झाला. त्याला काहीच उत्तर सुचत नव्हतं. प्रकाशरावांनी त्याच्याकडे रोखून पाहिलं आणि थोड्या कडक आवाजात विचारलं, ठीक आहे, हे जाऊ दे. हे तरी सांग, तुझ्या दोन्हीही मुलांना कोणता डोस द्यायचा आहे आणि कोणत्या तारखेला?
अभय स्तब्ध होऊन प्रकाशरावांकडे पाहत राहिला. प्रकाशराव शांतपणे म्हणाले, असं अवाक होऊन बघणं थांबव आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. शेवटचं, तू सायलीला तुझ्यासोबत फिरायला, सिनेमा बघायला किंवा शॉपिंगला कधी घेऊन गेलास? अभयने नकारार्थी हसत उत्तर दिलं, बाबा, माझ्याकडे या सगळ्यासाठी वेळ नाही आणि हे माझं काम नाही. ही तिची जबाबदारी आहे. ती स्त्री आहे, त्यामुळे गृहस्थी सांभाळणं तिचंच कर्तव्य आहे. आईनंही सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या ना? तुम्हीही घरातल्या कामांशी काहीच मतलब ठेवला नव्हता. प्रकाशराव हळूच हसले आणि म्हणाले, बरोबर बोललास. तुझी आईही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होती आणि मीही तुझ्यासारख्याच परिस्थितीतून गेलोय. म्हणूनच तुला सावध करायला आलोय. माझ्या चुका तुझ्या वाट्याला येऊ नयेत एवढंच मला वाटतं. मीही असाच घर, जबाबदाऱ्या, नातेसंबंध यापासून अनभिज्ञ राहिलो. आणि जेव्हा सत्य उमगलं तेव्हा फार उशीर झाला होता. तुझी आई मला सोडून खूप दूर निघून गेली होती. एवढ्या दूर की मनात असूनही मी तिला परत आणू शकलो नाही, तिची माफी मागू शकलो नाही. काळाच्या प्रवाहात ती विलीन झाली होती. अभय सुन्न झाला. प्रकाशरावांचा एक एक शब्द अंगात काटा आणत होता. प्रकाशराव पुढे म्हणाले, माझ्यात आणि तुझ्या आईमध्येही अशाच शांततेची दरी निर्माण झाली होती. न बोलण्याचा दुरावा इतका वाढला की मी पुरुष असल्याच्या अहंकारात तिच्या वेदना समजू शकलो नाही. मला वाटायचं, मी मजबूत आहे, घर चालवतो, कमावतो, ती फक्त घरकाम करणारी आहे. पण सत्य वेगळंच होतं. ती घाबरत नव्हती, ती मनानं माझ्यापासून दूर गेली होती. तिनं मला मानसिकरित्या त्यागलं होतं. तिच्या आयुष्यात माझं अस्तित्व फक्त एक नावापुरतं उरलं होतं. आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला? माझ्या दुर्लक्षित वागणुकीमुळे तिला कॅन्सर झाला. पण जेव्हा समजलं तेव्हा खूप उशीर झाला होता. तिच्या शेवटच्या क्षणी ती फक्त एकच वाक्य बोलली होती आणि त्या शब्दांनी माझं पूर्ण अस्तित्वच मोडून टाकलं. ती गेल्यानंतर प्रत्येक क्षणी माझ्या चुकांची टोचणी लागते. मी स्वतःचा तिरस्कार करतो. अभय निःशब्द झाला होता. प्रकाशराव पुढे म्हणाले, अभय बाळा, मूल झाल्यावर स्त्री फक्त आई बनते. घर, मूल, समाज, जबाबदाऱ्या सगळं सांभाळता सांभाळता ती कधी स्वतःला विसरते हे कळतही नाही. जी एकेकाळी अल्लड, स्वप्नाळू मुलगी होती, ती नकळत हरवून जाते. तिच्या हसण्याच्या जागी थकवा येतो, तिच्या स्वप्नांच्या जागी जबाबदाऱ्या येतात. आणि हे सगळं करत असताना ती कधीही कुणाकडे काही मागत नाही, नवऱ्याकडूनही नाही. पण आपण? आपण कधी तिच्या मनात डोकावतो का? कधी तिच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतो का? नाही. कारण हे आपल्याला शिकवलं जात नाही.
आपल्या पुरुषसत्ताक समाजात फक्त एवढंच शिकवलं जातं, बायको आणा, जी घर सांभाळेल, मूल वाढवेल. पण हे कोणीच सांगत नाही की तिचंही एक मन आहे, तिच्या आनंदाची जबाबदारीही आपली आहे. हे कोणीच शिकवत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक पिढीत नात्यांमध्ये अशी तूट निर्माण होत राहते. प्रकाशराव अभयकडे पाहत म्हणाले, अभय बाळा, बायकोला फक्त तिच्या वाटणीचा वेळ हवा असतो. ती कोणत्याही संकोचाशिवाय मोकळेपणाने मनातलं बोलू शकली पाहिजे. आणि तिचा सल्ला नाही, तर फक्त तिला ऐकून घेणारा हवा असतो. अभय गोंधळून म्हणाला, बाबा, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? प्रकाशराव गंभीरपणे म्हणाले, अभय, सायलीने तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी तिच्या आई-बाबांच्या विरोधात उभी राहिली. त्यामुळे तिचं माहेरशी नातं तुटलं. तिचे सगळे नातेवाईक, मित्र सगळ्यांपासून ती दूर झाली. तिनं तुझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आणि जुळ्या मुलांची जबाबदारीही एकटीने उचलली. तुझी आई जिवंत असती तर तिला कदाचित थोडा आधार मिळाला असता. पण आता तिच्या पाठीशी कुणीच नाही. न माहेरचे आई-बाबा, ना सासरची आई. मग अशावेळी तिच्या पतीनेच तिच्यासोबत उभं राहायला नको का? जर तूच तिच्या पाठीशी राहणार नाहीस तर मग कोण? प्रकाशरावांचे शब्द अभयच्या मनाचा ठाव घेत होते. आज तो आतून हादरला होता. सायलीबद्दलच्या उदासीनतेचा काळोख मिटू लागला होता. बाबा, मी कधीच या दृष्टिकोनातून विचार केला नाही, अभय लज्जित होत म्हणाला. प्रकाशराव हसत म्हणाले, अभय बाळा, प्रेम म्हणजे खोल समुद्र आहे. जितकं त्यात बुडशील तितकं समाधान मिळेल. पण ते टिकवण्यासाठी संयम आणि समर्पण असणं गरजेचं आहे. अभय शब्दशः शांतपणे ऐकत राहिला. प्रकाशरावांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, मी निघतो आता बाळा. मला खात्री आहे की माझ्या शब्दांचा अर्थ तुला कळला असेल. अभय गलबलून गेला. आज वडिलांनी त्याला त्याचं प्रतिबिंब दाखवलं होतं. त्याच्या आईच्या वेदनांमध्ये, सायलीच्या नीरसतेमध्ये आणि स्वतःच्या बेजबाबदार वागणुकीमध्ये. त्या दिवशी अभय ऑफिसमधून लवकर घरी आला. दार उघडताना सायलीला विश्वासच बसत नव्हता. तो आज लवकर का आला? नेहमी कठोर दिसणाऱ्या अभयच्या नजरेत आज एक वेगळाच मृदू भाव होता. सायली द्विधा मनस्थितीत होती. लाजून नजर खाली करत ती स्वयंपाकघराकडे वळली. पण तेवढ्यात तिला तिच्या कमरेवर हलक्या हाताचा स्पर्श जाणवला. ती चमकून वळली आणि समोर अभय उभा होता. तिच्या डोळ्यांमध्ये आश्चर्य उमटलं. अभय हसत म्हणाला, आज स्वयंपाकघरातून तुझी सुट्टी. तू खोलीत जा, मी थोड्याच वेळात येतो. सायली गोंधळून गप्प राहिली. काही वेळाने अभय खोलीत दोन कप चहा घेऊन आला.
पाहतो तर काय, जुळी मुलं शांत झोपली होती. अभयने एक कप सायलीच्या हाती दिला आणि हळूच विचारलं, "सायली, तू बोलत का नाहीस? काहीतरी बोल ना, म्हणजे समजेल तुझ्या मनात काय आहे. मला माहीत आहे मी तुझ्या भावनांचा गुन्हेगार आहे. पण आता मला माझ्या चुका सुधारायच्या आहेत आणि त्यासाठी तुझी मदत लागेल. कारण मला माझी हसणारी, आनंदी सायली परत हवी आहे." अभयच्या शब्दांनी सायलीचे डोळे पाणावले. तिने स्वतःला थांबवायचा प्रयत्न केला, पण भावना ओसंडून वाहू लागल्या. तिला अश्रूंना वाट मोकळी करून द्यावीशी वाटली. अभयने तिला जवळ घेतलं आणि ती त्याच्या मिठीत पूर्ण विरघळून गेली. तेवढ्यात जुळी मुलं उठून रडू लागली. अभय गोंधळून म्हणाला, "अरे बापरे, तिन्ही मुलं एकाच वेळी रडू लागली. आता मी कसं शांत करू यांना? हे तर सगळ्यात अवघड काम आहे. जर तुम्ही तिघं असंच रडत राहिलात तर मलाही रडायला येईल." त्याच्या या बोलण्यावर सायली खळखळून हसली. अभयही तिच्या हसण्यात सामील झाला. त्या दोघांनीही आपल्या चिमुकल्यांना उचलून घेतलं आणि अलगद शांत करत कुशीत घेतलं. त्या क्षणापासून त्यांच्या नात्यातली दरी मिटली. जिथे पूर्वी अंतर होतं, तिथे आता प्रेम होतं, एकमेकांसाठी समर्पण होतं आणि त्यांचं छोटंसं कुटुंब आनंदाने पुढे जगू लागलं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.